महाराष्ट्राच्या सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगतो की तुमचे आणि
ही चांगले पारिवारिक संबंध असतील तर कृपा करून महाराष्ट्र विधिमंडळाच्या एका सदस्याच्या संदर्भात त्याच्या पक्षाचा एक आरोपी अशा प्रकारची प्रेस घेऊन जर आम्हाला चिथावणी देत असेल तर तुम्ही महाराष्ट्राचे पालक आहात, गार्डियन आहात, तुम्ही हे कसं सहन करू शकता? शिंदे साहेब, माझा तुम्हाला प्रश्न आहे की माझा जीव गेल्यानंतर शांत होणार आहात का तुम्ही? आणि हा याच्या बापजादे आले खाली स्वर्गातून, याच्या सात पिढ्या जरी आल्या या दुर्बाळ्याच्या, अमोल मिटकरीच्या केसालाही तो धक्का लावू शकत नाही, कारण त्याच्यासोबत फक्त मनसेचे गुंडे आहेत. अमोल मिटकरी के साथ महाराष्ट्रातली आंबेडकरी जनता आहे, हे त्यांना विसरू नये. तू कुठेही खेळ, निळ्या झेंड्याला खेळशील तर तुझी हाडही मोजल्या जाणार. मला अपेक्षा अशी आहे मला की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जर विचारपूस केली असती की अमोल ठीक आहेस ना, जशी अजितदादांनी केली, तशी देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली, त्यांनी पण करायला पाहिजे होती. अंबादास दानवे, आता ते तर वैचारिक, आता शेवटी राजकीय आमचे वेगळे पक्ष आहेत. स्वतः विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी माझी चौकशी केली की काही लागलंय का, घरात सगळे सुरक्षित आहेत का, अशा प्रकारे सगळेजण विचारतात. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर आमदाराच्या बाबत विचारत नाहीत म्हणजे हा गुंडा कोणाच्या जीवावर उडतोय तिथं ते तरी सांगा. सर्व अकोला पोलीस टोटल सर्व अकोला पोलिसांची SIT चौकशी झाली पाहिजे.
सर्व पोलिसांची तक्रार वगैरे.
जर मला न्याय द्यायचा असेल ना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना तर मला जिवंतपणे द्या, मेल्यावर नका देऊ. यांचे सर्वांचे CDR करा. RJ हॉटेलला हे गळाभेट कशी घेऊ शकता आरोपीची? LCBचा कोण अधिकारी आहे जो गुंडांना मोकाट सोडतो? त्यांनी सोपं समजलं का? एक अमोल मिटकरी मरून जाईल पण न्याय घेऊनच मरेल, तसा नाही मरणार. आणि तुमच्या माध्यमातून मी सांगतोय, जर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मला टीव्हीवर पाहत असतील तर हे बरं नाही चित्र महाराष्ट्रासाठी. अशा प्रकारे जर खुनशी लोक सत्तेमध्ये तुम्ही बसवले त्या राज ठाकरेंच्या पक्षासारखे, महाराष्ट्रात आग लागेल, आग. गोरगरीब लोक मरून जातील. हिंदू, मुसलमान, बौद्ध, मातंग, शीख, ईसाई आपसापसात तुकडे पडतील या लोकांचे. हा विध्वंस टाळा मुख्यमंत्री महोदय. हे चांगलं लक्षण नाही आहे पुरोगामी महाराष्ट्राला. शिवशाहू फुले आंबेडकर यशवंतराव चव्हाण अण्णाभाऊ साठेचा महाराष्ट्र आहे, हेच लक्षण चांगलं नाही. एक बाप म्हणून आणि एक महाराष्ट्रातला सदस्य म्हणून तुमच्या समोर हात जोडून विनंती करतो, हे खुनशी लोक यांना यांची अवकात दाखवा. आपल्या सरकारमध्ये ती धमक आहे, पण एखाद्या 12-14 वर्षाच्या मुलीच्या बापावर असा प्रसंग असताना जर तुम्ही शांत बसत असाल आणि साधा फोन करून विचारपूस करत नसाल तर हे चित्र महाराष्ट्राचे चांगलं नाही. भविष्यात महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांचा पोलिसांवरून विश्वास उठेल. अकोल्यावरच्या पोलिसांचा तर उठलेलाच आहे. दहीहंडा पोलीस स्टेशन अंतर्गत एका आरोपीचा झालेला संशयास्पद मृत्यू तो तर फार वेगळाच भाग आहे. अनेक गोष्टी आहेत, मला ते आता ते बोलायचं नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.